दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये काळकाई मंदिर हॉलमध्ये खेड तालुक्यासाठी कबड्डी मॅटचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, कबड्डी खेळाडू, कबड्डी प्रेमी उपस्थित होते. सदरची मॅट तालुका क्रीडा कार्यालय अध्यक्ष आमदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत तालुक्यातील सर्व कबड्डी खेळाडूंसाठी आणि संघासाठी सराव आणि स्पर्धासाठी उपयोगी ठरणार असल्यामुळे देण्यात आली आहे. तसेच खेड तालुक्याच्या क्रीडा क्षेत्राकडे आमदार योगेशदादा कदम यांचे विशेष लक्ष असून कबड्डी मॅट बरोबरच खेड तालुका क्रीडा संकुल दुरुस्ती अद्ययावत करण्यासाठी सुमारे 3 कोटी रुपये भरीव निधीचा शासनाकडे पाठपुरावा करून खेडमधील ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. यावेळी व्यासपीठावरती माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, काळकाई देवस्थान अध्यक्ष महेश जगदाळे, प्रशांत चव्हाण, कुंदन सातपुते, राजेंद्र शेलार, कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष तथा रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष सतीश उर्फ पप्पू चिकणे, सचिव रवींद्र बैकर, कार्याध्यक्ष महेशराव भोसले, उपाध्यक्ष आनंद उर्फ भाई हंबीर, सुभाष आंबेडे, कोषाध्यक्ष दाजी राजगुरू, सहसचिव शरद भोसले, तेजाताई बैकर, संपदा गुजराती, संतोष शिर्के, सुजित फागे, रुपेश तरडे, दीपक बैकर, शरद सुर्वे आणि इतर खेळाडू उपस्थित होते.